नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया विठ्ठल विटेवर का उभा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विठोबाची रखुमाई म्हणजे रुक्मिणी हे तर उघड आहे. श्रीकृष्ण हा विष्णूचा आठवा अवतार आहे, तर पांडुरंग हे विष्णूचे रूप आहे. भक्त पुंडलिकाच्या भक्तीने प्रसन्न होऊन पांडुरंग जेव्हा पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी अवतीर्ण झाला, त्यावेळी पुंडलिक भीमा नदीच्या तीरावरील वाळवंटात आपल्या माता-पित्यांची सेवा करीत होता. ती सेवा अर्ध्यावर सोडून प्रत्यक्ष भगवंताला भेटायला सुद्धा तो परत तयार नव्हता. त्याने काही काळ थांबावे देवा असं पांडुरंगाला सांगितलं. पण आलेल्या पाहुण्यांचे स्वागत तर केले पाहिजे. त्या ठिकाणी त्याला बसण्यासाठी पाट किंवा सतरंजी तो कुठून आणणार? त्यावर पांडुरंगाने मी कुठे उभा राहू असं विचारताच पुंडलिकाने जवळच पडलेली एक वीट श्रीकृष्णाच्या दिशेने भिरकावून दिली आणि तिच्यावर थोडा वेळ उभे राहण्याची विनंती केली. पुंडलिक करत असलेल्या आईवडिलांच्या भक्तीने पांडुरंग प्रसन्न झाला. त्या विटेवर उभा राहून तो विठ्ठल झाला तो कायमचाच, अशी त्याची कथा आहे. तेव्हापासूनच वारकरी बोला पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असं पांडुरंगाचं नाव घेतात. विष्णू या शब्दाचा पुढे इष्टा असा अपभ्रंश होत त्याचा विठोबा झाला आणि विष्णू म्हणजेच कृष्ण म्हणजेच कान्हा आणि त्यावरूनच कानडा हे नाव आले अशी उपपत्ती सांगितली आहे. विठ्ठल कानात मासे का घालतात? तर खरं तर विठ्ठलाच्या कानी मासे नसून ती माशांच्या आकाराची कवच कुंडले आहेत. एका विठ्ठल भक्ताच्या भक्तीवर भाळून विठ्ठलाने माशांना त्यांच्या कानात स्थान दिले होते. यामागील कथा अशी आहे की एकदा एका कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार घ्यायला त्यांच्याकडे जातो. पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाहीत का? कारण की तो एक मच्छीमार असतो आणि तशाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात ते पण दोन. बाकीचे म्हणतात, पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांना. तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसले तरी तो देतोय त्याकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आनंदाने आणि मनापासून स्वीकारणार, मग ते काहीही असू द्या. कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांवर प्रेम करतो, असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.